सर नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर नीलकंठ सर बोलतात ना आपण?
हो
ते दादा लाड याचं फेसबुकवर पाहिलं सर मी, त्याच्या संपर्कात विचारायचं होतं सर मला.
हो. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही गुड्याहून बोलतोय सर. मी गोकुळ रमेश गोकुळ रमेश पाटील.
अच्छा अच्छा. गोकुळ रमेश पाटील का?
हो हो.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांना समजा बोला ना सर.
काय होतं?
आई म्हणजे ते आता आम्ही लावणी तर उलगी सर, आम्ही चार बाय दोन लावायचे सर.
हो हो हो, काही अडचण नाही ना, छाटणी करता येईल ना.
मग ते आता गुडघा इथला गुडघाना खाली ते जरासा एक जूननी लावणी आहे सर आमनेवाली.
एक जून का?
हां, एक जूननी लावणी.
अं, एक जुलै पाच सात पाच सात जुलैपर्यंत फोन करा मला, मी माणूस धाडतो.
पाच सात जुलै.
हम्म.
चालेल सर.
छाटणी छाटणी दाखवायला माणूस धाडतो वावरमा.
हो हो चालेल सर, चालेल सर, धन्यवाद.
ते छाटणी करी का ते तुमले फरक जाणू या वर्षाला.
हां, फक्त आमले फक्त एक दोन झाडी लाकडा की कशी चाटणी करायची असं तरी आम्ही करले सर.
हो, दाखड दिसतो. आणि पुढल्या वर्षाले चार बाय एक कर्ज.
चालेल सर. चार बाई एकच करतो आम्ही यावर हुई की गलती आमले माहीतच नाही सर.
हां
आम्ही आम्ही पहिले चार बाय चार लावतो.
हां, तेच आणि पहिले तेच होतं ना, मी बी जो लहान होतो चार बाय चार, चार बाय पाच असा विषय होता.
हां
पण मग कितलं बी जेवढं अंतर वाढावं आपण की जितकं झाड पोसावं पण उत्पन्न काही वाढत नाही, आपलं खर्च वाढत फक्त.
हां, मग आम्ही आता चार बाय दोन लायचे मी आता आठ एकर कपाशी आहे सर म्हणाली.
हां. अच्छा अच्छा, चांगलं आहे.
हां हां हां,
निवडणुका भेटतो तुमले इजा तुम्ही पण तरी लागल्यास.
या ना सर, या ना मग.
हो, नंबर सेव्ह करल्या, मला एकदा फक्त आठवण द्यायच्या.
हो हा, चालेल सर, चालेल.
फोन कर, चालेल.
हा हा, मना बी शेव करला कुठं म्हणजे मला फोन करा.
तुम्ही नाव काय सांगा, नाव काय सांगा तुम्ही?
हां, गोकुळ रमेश पाटील.
तुम्ही गोकुळ रमेश पाटील गुडे. चालेल चालेल, भेटूच आपण.
हो हां हो.